ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. अंबालिका कारखान्यातील केमिकल मिश्रित सांडपाण्यामुळे साखर उद्योगामुळे होणाऱ्या पाणी प्रदूषणाचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेला आलाय. पण हा प्रश्न फक्त एका कर्जत तालुक्यापुरताच मर्यादित नाही, तर संपूर्ण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील नद्यांचं पाणी हे प्रदूषित बनलेलं आहे. आणि याविषयी जलतज्ञ अनिल पाटील यांच्याशी सविस्तर चर्चा केली आहे आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
कर्जत जामखेडमधील अंबालिका कारखान्यातून सोडल्या जाणाऱ्या सांडपाण्यामुळं तिथल्या गावांना खूप त्रास होतोय, म्हणजे तिथं प्रदूषणाचा प्रश्न निर्माण झालाय. पण असं प्रदूषण फक्त एका अंबालिका कारखान्याच्या परिसरात होत नाही, तर पश्चिम महाराष्ट्रात बहुतांश साखर कारखाने विना प्रक्रिया हे सांडपाणी आजूबाजूच्या परिसरात सोडून जातं. त्यामुळे तिथं प्रदूषणाचे खूप मोठे मोठे प्रश्न आणि समस्या निर्माण झाल्यात. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जलतज्ञ अनिल पाटील आहेत. अनिल पाटील, मला सांगा नेमकी ही समस्या काय आहे आणि कशा पद्धतीने हा प्रश्न मोठा झालाय?
महाराष्ट्रामध्ये पाण्याचं प्रदूषण अत्यंत मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे आणि हे प्रदूषण करणाऱ्यामध्ये आपण ज्या पद्धतीनं आता म्हणलात त्या पद्धतीनं साखर कारखान्याचा वाटा आहेच, त्याचबरोबर महाराष्ट्र आपण जे औद्योगिक राज्य म्हणतो त्या औद्योगिक राज्यामध्ये अनेक कारखाने आहेत जे विषारी रासायनिक पदार्थांचं प्रदूषण करतात, ते देखील कोणतीही प्रक्रिया न करता किंबहुना प्रक्रिया केल्याचं भासवून पाणी आजूबाजूच्या प्रदेशात सोडतात आणि ते पाणी नद्यामध्ये येतं आणि भीमा खोऱ्यातलं प्रदूषण हे प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढण्याचं कारण
मला एक सांगा पाटील साहेब, हे प्रदूषण जर टाळायचं असेल तर एक प्लांट उभारावा लागतो ETP, त्याला साधारण किती खर्च होतो आणि किती कारखाने उभारले आणि किती कारखाने नाही उभारलेले?
नाही, ETP हा सगळ्या कारखान्यांनी उभारलेला असतो. ETPची क्षमता किती आहे त्याच्यावर त्याचा खर्च आहे. तो खर्च 2 कोटीपासून 10-20 कोटी, 10 कोटीपर्यंत सुद्धा असू शकतो. काही कारखाने 1250 टन पर डेच्या क्षमतेचे.
मग तरी प्रदूषण का होतंय, नेमकी चूक कुठे?
नाही, चूक एवढीच आहे की कारखान्याने ETP उभारलेला असतो, परंतु त्या ETPमधून ते पाणी प्रक्रिया करून शुद्ध करून ते हानिकारक नसणारं पाणी, ज्याला आपण इफ्लुएंट म्हणतो, ते सोडतात का ते प्रदूषणकारी पाणी सोडतात, ही बघण्याची जबाबदारी कारखान्याची नसून प्रदूषण नियंत्रण मंडळाची आहे. माझं आपल्या माध्यमातून सगळ्यांना सांगणं एकच आहे की याला जबाबदार प्रदूषण मंडळ अधिक आहे आणि प्रदूषण मंडळ दुर्दैवानं हे करण्यासाठी असमर्थ आहे, कारण त्यांच्याकडे असणारी क्षमता आणि प्रदूषण करणाऱ्या घटकांचं प्रमाण हे अत्यंत व्यस्त आहे. आणखी
नाही, असा एक आरोप होतोय की प्रदूषण महामंडळाचे अधिकारी पाकिटं घेऊन यांना सर्टिफिकेट देऊन मोकळे होतात, त्यामुळे प्रदूषण वाढतंय पाण्याचं, बरोबर आहे?
अगदी याच्यामध्ये तथ्य आहे. त्याचं कारण असं आहे की प्रदूषण करणाऱ्या घटकांची संख्या आणि प्रदूषण नियंत्रण करण्यासाठी तपासणी करणाऱ्या पथकांची संख्या याचं प्रमाणच व्यस्त आहे, त्यामुळं ते करूच शकत नाही, पोचू शकत नाही. त्यामुळं प्रदूषण नियंत्रण मंडळाचं सक्षमीकरण केल्याशिवाय प्रदूषण नियंत्रित होणार नाही. केवळ साखर कारखानेच नव्हे तर भीमा खोऱ्यातल्या 10 MIDCs आहेत, त्याच्यामध्ये तर कॉमन इफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट सुद्धा आहे, ते देखील त्याची क्षमता जर 100 लिटरची असेल तर त्याच्यामध्ये जोडलेलं पाणी, त्याला जे घाण पाणी जोडलेलं आहे ते 200-300 लिटरपर्यंत आहे, म्हणजे 200-300 लिटर पाणी बायपास करून सोडलं जातं.
म्हणजे थोडक्यात आपल्याला अनिल पाटलांनी सांगितलं की जरी हे प्लॅन्ट उभारले आहेत कारखान्याने, ते फक्त नावाला उभारतात, प्रत्यक्षात तिथं प्रक्रिया होतच नाही आणि याला सर्वस्वी जबाबदार हे प्रदूषण महामंडळ असतात, कारण ते सरळ सरळ तिथं भ्रष्टाचार करून त्यांना सर्टिफिकेट देऊन मोकळं होतं. त्यामुळे हे पाण्याचा प्रदूषणाचा प्रश्न वाढलेला आहे पश्चिम महाराष्ट्र, विशेषतः साखरपट्ट्यामध्ये हा प्रश्न खूप मोठा वाढलेला आहे. त्यामुळं यावर जर खरंच निराकरण करायचं असेल या समस्येचं तर पहिल्यांदा प्रदूषण महामंडळ सक्षम केलं पाहिजे असं या तज्ज्ञांना वाटतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह चंद्रकांत फुंदे, News18 Lokmat, Pune.